तुम्हाला थोडक्यात आता उदाहरण सांगतो, म्हणजे आपण पत्रमित्र, जाणकार मित्र आहात. पंढरपूरच्या वारी हे फार मोठा एक विषय आहे. जगाच्या पाठीवर एका परमेश्वरासाठी महाराष्ट्रात अशी कुठली वाट नाही की त्या वाटेनं परमेश्वराला भेटण्यासाठी मनुष्य येत. आणि हा आलाला वर्ग आहे ना, हा कुठला असा मोठा भागवत बालदार नाही, हा सर्वसामान्य कष्टकरी जनतेतला देव आहे. तुम्ही अनेक ठिकाणी बघितलं असेल की अनेक देवताला करोड रुपये दान केलं जातं. इथं दानापेक्षा भक्तीला महत्व मोठं आहे. आणि हा जो वारकरी आहे तो शेतकरी कुटुंबातील आमचा वारकरी आहे, सर्व जाती धर्मातील आहे. तुम्ही कुंभार बघितला, गोरोबा काका कुंभार समाजातले आहेत. आणि मुळात संतांनी आपली जात काढली आणि एकत्र एकच जातीली वारकरी पंथ. हे आमची जात कुणाची वारकरी जात आहे. आणि होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, हे पंढरपूर क्षेत्र जंबोया दीप माझे पंढरपूर हे गाव, म्हणजे जम्बूद्वीप चीनपर्यंत होतो. म्हणजे पूर्वीचा जो इतिहास बघितला भारताचा तर जम्बूद्वीप हे चीनचा प्रांत सुद्धा आपल्याच होता. हा पंढरपूरचं वैशिष्ट्य आणि विठू पाटील त्याचे नाव.